Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एक वर्षानंतर शेवटी बीडच्या न्यायालयामध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडासंदर्भातले आरोप निश्चिती झाली, चार्जेस फ्रेम झाले आणि अर्थात कोर्टाने हे मान्य केलं. गेले इतके दिवस तुम्ही बघताय की Walmik Karad, बाकीचे सगळे सुदर्शन घुले, तो चाटे, ही सगळी मंडळी बेलसाठी अप्लाय करत होती. काही लोक अगदी वरच्या कोर्टात सुद्धा त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला, पण मुद्दा असा आहे या सगळ्या गोष्टी कोर्टाने फेटाळल्या आणि त्यानंतर आज काय तर जी चार्जशीट दाखल झाली होती त्या चार्जशीटमध्ये तपास यंत्रणांनी जी आरोप निश्चिती केलेली होती या सगळ्यामध्ये, त्या आरोपांवरतीच त्यांचं कोणतेच खारिज केलं जाणार नाही, त्या आरोपांवरतीच हा खटला संपूर्ण चालेल हे न्यायालयाने क्लिअर केला. पाच गोष्टी महत्त्वाच्या त्या सगळ्यातल्या. मला आठवतं की मागच्या वर्षीपासून हे संपूर्ण प्रकरण मी कव्हर करतोय. जमेल तेवढे या सगळ्या प्रकरणाचे वेगवेगळे फॉलोअप्स घेणं आणि अगदी वाल्मिक जेलला म्हणजे तो बिहाइंड the बार होईपर्यंत या सगळ्याचा फॉलोअप घेतला. आणि त्यानंतरचा आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा काय, त्याचं कारण असं की आजपासून खटल्याला म्हणजे न्यायिक लढ्याला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं म्हणू आपण. माझ्या माहितीनुसार 8 जानेवारी पुढची तारीख दिलेली आहे. आता आज एक्झॅक्टली काय घडलं आणि ज्या पाच गोष्टींवरती आत्ता आपल्याला सगळ्यांना बोलायचं आहे. गोष्ट यातली सगळ्यात पहिला एलिमेंट काय, पहिला एलिमेंट आहे तो म्हणजे फॉरेन्सिक रिपोर्ट्स या सगळ्यामधले आणि व्हॉइस रेकॉर्डिंग्स. दुसरं महत्त्वाचं लोकेशन, ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी वाल्मिक एक्झॅक्टली कुठे होता काय नाही, कारण वारंवार मला आठवतंय की ज्यावेळी वाल्मिकचा बेल ॲप्लिकेशन जायचं तेव्हा ते सांगण्यात यायचं की आरोप जिथे जेव्हा हा गुन्हा घडला तेव्हा तो तिथे नव्हता, त्यामुळे त्याचं लोकेशन. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं यातलं असं आहे की आत्तापर्यंत जे काही सगळे पूर्वीचे गुन्हे होते ते कन्सिडर केले गेले पाहिजेत का नाही गेले पाहिजेत हा आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा त्यातून उपस्थित होतो लगेच, तो म्हणजे मकोकाचा, की ही संघटित गुन्हेगारी आहे की नाही आहे. कोर्टाने हे मान्य केलेलं आहे की ही संघटित गुन्हेगारीच आहे, हे आत्ता या सगळ्याला क्लिअर झालंय. आणि आजच्या या सगळ्या प्रकरणातल्या एकदम डिटेल माझ्याकडे आहेत आणि त्यावरतीच हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. पाचवा एलिमेंट यातला काय आहे, तो आहे या सगळ्यातल्या 23 व्हिडिओ क्लिप्स. किती? 23 व्हिडिओ क्लिप्स ज्या ॲज अ एव्हिडन्स म्हणून सादर झालेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आज संपूर्ण कोर्टामध्ये दोघांनी बाजू मांडली आणि कोर्टाने काय केलं, चार्जेस फ्रेम झालेले होते, त्या सगळ्यावरती आरोपांची निश्चिती झाली आहे. काय घडलं नक्की समजून घ्यायचं. नमस्कार, मी ओमकार, Mumbai Takमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 9 डिसेंबर पहिली तारीख, ज्या दिवशी Santosh Deshmukh यांची हत्या झाली. अपहरण आणि हत्या अशा दोन गोष्टी आहेत की त्यांचं अपहरण आधी झालं, त्यानंतर त्यांना ब्रुटली मारण्यात आलं आणि मग मारून टाकण्यात की ते त्यांचा जीव गेला, मग त्यांचं जे सगळं जखमांनी भरलेलं सगळं शरीर होतं ते एका ठिकाणी त्यांचं बॉडी होती ती आणखी दुसऱ्या ठिकाणी टाकून दिली. हा सगळा सिक्वेन्स फॉलो करत असताना 2-3 गोष्टी महत्त्वाच्या ज्या कोर्टाने कन्सिडर केलेल्या आहेत. गोष्ट क्रमांक 1, उपस्थित कोण होतं त्या सगळ्यांचे इथे व्हिडिओज आहेत, काही त्यातले आरोपी थेट व्हिडिओ दिसतात, ते काय करत होते काय नाही काय नाही, अगदी लघुशंकेपासून ते कसं त्यांनी मारलं, काय शिवीगाळ केली, या सगळ्याचे रेकॉर्ड झालेले व्हिडिओ. या सगळ्यामध्ये वाल्मिकने जी बेल ॲप्लिकेशन केलं होतं ते कोणत्या आधारे फेटाळण्यात आलं होतं त्या पण डिटेल आहेत. पण आज ज्यावेळी या सगळ्यामध्ये दिसतंय की मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा जे या सगळ्यामध्ये मकोका अंतर्गत जी सगळी कारवाई होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, बीडचं कोर्ट त्या सगळ्यामध्ये आहेच आहे, पण मकोका स्टँड होण्यासाठी तपास यंत्रणांनी जे काही गोष्टी फ्रेम आउट केलेल्या होत्या त्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे आता या खटल्यात पुढे काय होणार आहे, खटल्यात होणार आहे की आता आरोपी असतील, त्यानंतर जे एव्हिडन्सेस असतील त्यांच्या क्रॉस घेणं किंवा आणखी पुरावे असतील ते क्रॉस एक्झामिन करणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतील. पण आता शेवटी या खटल्याला आणि ह्या सुनावणीची सुरुवात फायनली आता होती या सगळ्यामध्ये. आपण समजून घेऊ एक्झॅक्टली काय, तुम्हाला माहिती की 2 कोटीच्या ह्या सगळ्या प्रकरणावरून, त्या खंडणीवरून हे सगळं घडलेलं होतं. आणि मुद्दा असा आहे की आवादा कंपनीचा जो प्रोजेक्ट आहे मस्साजोग गावामधला, जवळपास 29 ते 30 एकर लँडमधला, त्या मस्साजोग गावचे सरपंच त्याच्यामध्ये होते. खंडणीला विरोध केल्यामुळे त्यांची हत्या झाली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते कन्सिडर करण्यात आलं न्यायालयाच्या पटल्यावरती. ठीक आहे, हीच गोष्ट चार्जशीटमध्ये पण देण्यात आली होती की खंडणीमध्ये आले, आडवे आले ते खंडणीमध्ये, की खंडणी देणार नाही असं सगळं झालं आणि त्यामुळे त्या रागातून त्यांची हत्या झाली. आता खंडणी नाही दिली तर कंपनीला बंद पाडण्याच्या ह्याच्या आधी धमक्या देण्यात आल्या होत्या किंवा या सगळ्यामध्ये संतोष देशमुखांनी हस्तक्षेप केला. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात म्हणणं काय, पब्लिक प्रॉसिक्युटर्स जे होते आणि त्यांचा अर्थात उज्ज्वल निकम जे या सगळ्यामध्ये वकील होते देशमुखांचे फॅमिलीचे, त्यांनी काय म्हटलं की कराड हाच या सगळ्याचा मास्टर माइंड आहे, Walmik Karad, ज्याने घुलेने मारलं तो या सगळ्याचा कटाचा मास्टर माइंड नाही. मास्टर माइंड कोण आहे त्या सगळ्यामध्ये मुख्य सूत्रधार हा Walmik Karad आहे. दुसरी गोष्ट, तो प्रत्यक्ष तिथे नसला तरीसुद्धा फोनवर तो अवेलेबल होता आणि त्यावर तो संपर्कात पण होता, फक्त उपलब्ध होता, तो संपर्कात होता आरोपींच्या. तिसरा पॉईंट, संघटित गुन्हेगारी टोळी मार्फत खंडणी, दहशत, खून या सगळ्या संदर्भातले पुरावे उपलब्ध आहेत. बरं, पुरावे इतके स्ट्रॉंग आहेत की ते कोर्टाला प्रथमदर्शनी मान्य करून घ्यावे लागलेले आहेत खटला चालवण्यासाठी, म्हणून म्हटलं की आरोप निश्चिती करण्यासाठी ते पुरावे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. आणि चौथं यातलं की महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी जो कायदा आहे, मकोका ज्याला आपण म्हणतो, याच्या अंतर्गत जामिनासाठी आवश्यक असलेली जी ट्विन टेस्ट आहे ती तोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आणखी या सगळ्यावरती मकोकाचे याच्यावरती आणखी काउंटर आर्ग्युमेंट होऊ नये असं सगळ्यामध्ये म्हणणं होतं. ठीक आहे, आता यामध्ये वाल्मिकच्या कराडचे वकील होते, त्यांनी काय बाजू मांडली होती की तुम्ही अटकेची कारणं लेखी स्वरूपात दिली नाही, मकोका अंतर्गत तुम्ही आधी मंजुरी घ्यायला पाहिजे होती, मग तुम्ही ती नाही घेतली. आणि मूळ मुद्दा त्यांचा हे होता की ते म्हणत होते की जुने आरोप काही असतील आरोपींवरती किंवा वाल्मिकवरती जुने आरोप कोणते असतील, आधीच्या केसेस असतील, त्या या खटल्यात तुम्ही धरल्या नाही पाहिजेत. आणि महत्त्वाचं ते म्हणत होते की ज्यावेळी हे सगळं झालं त्यावेळी वाल्मिक घटनास्थळी उपस्थित नव्हता. ज्यावेळी मी आधी पण या सगळ्या प्रकरणात लाईव्ह द्यायचो तेव्हा पण मी हेच सांगायचो की डिफेन्स लॉयर हा मुद्दा वारंवार उपस्थित करणार की ज्यावेळी गुन्हा घडला त्या गुन्ह्याच्या घटनास्थळी हा व्यक्ती उपस्थित नव्हता, तर मग याला कसं काय तुम्ही मकोकात फ्रेम करताय. तर त्या सगळ्यामध्ये काही इंटरेस्टिंग निरीक्षण आली आहेत न्यायालयाची, ती पण समजून घेऊ. पहिलं काय की एक गोष्ट क्लिअर आहे की तुम्ही जर मकोका लागला तो ऑर्गनाइज क्राईम आहे, ठीक आहे. तो ऑर्गनाइज क्राईम आहे तर त्याच्या अंतर्गत शिक्षा येताना तुम्हाला कठोर निकष लागू होतात, तुम्हाला बाकीच्या क्राईमसारखं त्यामध्ये ट्रीट केलं जात नाही, कारण हे ठरवून केलेलं कृत्य असतं त्यामुळे. दुसरं, आरोपी विरोधात थेट परिस्थितीजन्य डिजिटल आणि वैद्यकीय पुरावे हे उपलब्ध आहेत, हे कोर्टाने च्या पटलावरती ठेवण्यात आलं होतं आणि ते आज ॲक्सेप्ट झालं. परत सांगतो, थेट पुरावे म्हणजे स्ट्रेट जे कोणते एव्हिडन्स असेल ते, त्यानंतर परिस्थितीजन्य पुरावे, डिजिटल एव्हिडन्सेस आणि वैद्यकीय पुरावे. डिजिटल एव्हिडन्सेसबद्दल मी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं, ते 5 मुद्दे पण आता आपण एक एक डिस्कस करू, कारण त्याच्या आधारे वाल्मिकचा बेल फेटाळण्यात आलेला होता तेव्हा. आणखी कोर्टाने काय म्हटलंय, आरोपी संघटित गुन्हेगारी टोळीचा प्रमुख असल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय, हे त्या याच्यामध्ये निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. जामिनासाठी आवश्यक असलेल्या अटी सुद्धा याच्या आधी पूर्ण झालेल्या नाहीत वगैरे, ठीक आहे. मग यामुळे काय झालं, यामुळे मागच्या वेळी वाल्मिकचा जामीन हा फेटाळण्यात आलेला होता. आता न्यायालयाने त्यावेळी काय केलं की हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, संघटित गुन्हेगारी आहे, आरोपी तिथे उपस्थित जरी नसला तरी सुद्धा मूळ मुद्दा असा आहे की त्याला या सगळ्याबद्दल माहिती असते किंवा त्याला या सगळ्याबद्दल माहिती होती आणि तो या कटाचा सूत्रधार आहे, तो या सगळ्याचा भाग आहे, त्यामुळे त्याचा बेल मंजूर होत नाही, हे त्यावेळी म्हणण्यात आलेलं होतं. आता यानंतर काय झालं माहिती का, प्रत्यक्ष घटनास्थळी नसताना सुद्धा जबाबदारी कशी येते ते आपण लिगली आता थोडं समजून घेऊ, कारण त्याच याच्यावरती आज आरोपांची निश्चिती झालेली आहे. Walmik Karad हा प्रत्यक्ष अपहरण त्या ठिकाणी उपस्थित नव्हता तरी सुद्धा न्यायालयाने त्याला मुख्य सूत्रधार मानलं या सगळ्यामध्ये. त्याच्यावरती काय स्पष्टीकरण आहे की संघटित गुन्हेगारीमध्ये ज्यावेळी ऑर्गनाइज क्राईम होतोय त्यावेळी प्रत्यक्ष उपस्थिती आवश्यक नसून आदेश देणं, संपर्कात राहणं, कट रचणं या जरी गोष्टी घडल्या तरी पण it becomes part of the MCOCA. जे चार्जेस लागले होते तेच या सगळ्यामध्ये कोर्टाने ग्राह्य केले आणि त्यांनी सांगितलं की संघटित गुन्हे जर असेल एखादा तर त्यामध्ये तुम्ही स्वतः तिथे उपस्थित नसाल क्राईम जे होतो त्यावेळी, पण तुम्ही कोणा त्या गुन्हेगारांच्या संपर्कात आहात, कट रचण्यामध्ये तुमचा हात आहे किंवा तुम्ही आदेश दिले आहेत त्या सगळ्यामध्ये. जसं की फोन कॉल एक होता आणि फोन कॉलमध्ये वाल्मिक त्यावेळी म्हणत होता की जो मध्ये येईल त्याला आडवा करू किंवा हातपाय तोडू वगैरे अशा पद्धतीचं ते काहीतरी कॉन्व्हर्सेशन झालेलं होतं मला आठवतंय, आणि ते आधीचं कॉन्व्हर्सेशन सुद्धा याच्यामध्ये कन्सिडर करण्यात आलेलं होतं, ठीक आहे, किंवा महागात पडेल वगैरे अशा पद्धतीचं तो बोललेला होता, तर ते कन्सिडर करण्यात आलेलं होतं. आता या सगळ्यामध्ये डिजिटल पुराव्यांवरती खूप भर दिलाय. मला असं वाटतं हा संपूर्ण खटला हा या डिजिटल एव्हिडन्सवरतीच पुढे जाणार आहे. ज्या 23 व्हिडिओचा मी सुरुवातीला उल्लेख केलेला होता त्यातल्या 23 व्हिडिओ क्लिप्स, त्यानंतर CDR, कॉल डिटेल रेकॉर्ड या सगळ्यातले काढण्यात आलेले आहेत आणि फोनवर वाल्मिक जेव्हा बोलतोय खंडणीच्या संदर्भात, तिथे जो चाटे किंवा आणखी एक दोन जी मंडळी होती त्यांच्यासोबत तो बोलतोय किंवा एकाने फोन घेतला आणि लावून दिला की अण्णा बोलतायत सांगितलं आणि मग कंपनीचा मॅनेजर वगैरे त्या सगळ्या संदर्भात बोलला. तर मुद्दा असा आहे की यात हे क्लिअर दिसतं की CDR consider झालेत, मोबाईलचे लोकेशन सगळ्यांचे ट्रेस झाले होते ते कन्सिडर झाले, व्हॉइस सॅम्पल्स आणि फॉरेन्सिकचे जे अहवाल होते ते सुद्धा या सगळ्यामध्ये ग्राह्य धरण्यात आलेले होते. आता याच्या आधारे एक चेन ऑफ इव्हेंट्स तयार करण्यात आला. त्या चेन ऑफ इव्हेंट्स जे तपास यंत्रणांनी CIDने जे तिथे दिलं त्याच्यावरती न्यायालयाने ही गोष्ट मान्य केली. आणि विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये ज्या 23 व्हिडिओ क्लिप्स होत्या त्या आरोपांमधील सुद्धा हे दिसतंय की सातत्यपूर्ण ही व्यक्ती म्हणजे कोण, या सगळ्यातला Walmik Karad हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की हा सगळ्यांच्या संपर्कात होता आणि हाच मुद्दा महत्त्वाचा ठरला. आता त्यातून कोर्टाने काय ऑब्झर्वेशन्स आधीच्या ह्याच्यात पण नोंदवले होते. तर आधी कोर्टाने सगळ्यामध्ये म्हटलं होतं की न्यायालयाने जे निरीक्षण केलं त्यांनी म्हटलं की हा खून काय फक्त वैयक्तिक स्वरूपाचा नाहीये किंवा कोणाच तरी रागातून झालाय वगैरे असा काही नाहीये हा खून, तर खंडणीला विरोध करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी हे सगळं कृत्य घडलं. बघा, ती सगळी टोळी ऑपरेट होत होती म्हणून त्या सगळ्यामध्ये ऑर्गनाइज क्राईम लागलाय, ठीक आहे. मग त्यामुळेच त्यांनी म्हटलं की सामान्य खून न राहता संघटित गुन्हेगारीच्या चौकटीत बसतं, हे न्यायालयाने या सगळ्यामध्ये मान्य केलं. पुढे आता मकोका लागल्यामुळे जामीन तर कठीण होणार होतं हे दिसत होतं, पण तरी सुद्धा वाल्मिक मकोक्यात फ्रेम होत नाही हे बचाव पक्षाचं म्हणणं होतं, डिफेन्स लॉयरचं म्हणणं होतं. मग आता काय दिसतंय या सगळ्यामध्ये की न्यायालयाला हे दिसतंय की आरोपी हा प्रथमदर्शनी या सगळ्यामध्ये दोषी नसल्याचं वाटत होतं. हे याच्या आधी मकोकाच्या संदर्भात जेव्हा डिफेन्स लॉयर त्यांच्याशी आर्ग्युमेंट करत होते तेव्हा ते सांगत होते की नाही, मकोकामध्ये तर हे वाल्मिक नाही बसवत या सगळ्यामध्ये, हे डिफेन्स लॉयरचं आर्ग्युमेंट होतं. आता जामिनावर सुटल्यानंतर तो परत कोणता गुन्हा करणार नाही याची आम्ही हमी द्यायला पण तयार होत असं म्हणत होते, पण तसं ते झालं नाही. या सगळ्यावरती न्यायालयाने काय म्हटलं की हे सगळे आरोप पाहता आणि आरोपीची पार्श्वभूमी पाहता तो या प्रकरणात दोषी नाहीये असा निष्कर्ष आत्ता काढता येणार नाही. दुसरं महत्त्वाचं काय, त्याचा पूर्व गुन्हेगारीचा सगळा इतिहास पाहता पुन्हा त्याच्याकडून कोणता तरी गुन्हा होणार नाही अशी शक्यता काय न्यायालयाला नाकारता येत नाही आणि त्यामुळे या सगळ्यावरती वाल्मिकचा जामीन नाकारण्यात आलेला होता. आणि आज कोर्टात जेव्हा हे सगळे फ्रेम आउट झाल्या सगळ्या गोष्टी, जेव्हा ह्या आरोपांची निश्चिती झाली तेव्हा याच गोष्टी कन्सिडर पण करण्यात आलेल्या होत्या. बघा, शेवटपर्यंत काय सांगण्यात आलं होतं की मी घटनास्थळी नव्हतो, पण घटनास्थळी तुम्ही नव्हता हा तुमचा बचाव हा तुम्हाला पुरेसा ठरत नाही हे दिसलं. आणखी काय दिसलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये डिजिटल आणि परिस्थितीजन्य पुरावे होते.
ते सगळे दिसले आणि त्यातून काय क्लिअर झालं, त्यातून हे क्लिअर झालं की तपास यंत्रणांनी जो तपास केला आहे तो कॉन्क्रीट आहे, त्याला काहीतरी एक मोठा बेस आहे, त्याला आधार आहे आणि त्याला कायद्याच्या आधारात म्हणजे त्या फ्रेमवर्कमध्ये त्याला घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे कोर्टाने ह्या सगळ्या याची आज आरोपांची निश्चिती केली. आता पुढे काय होणार आहे? आता पुढे दोन गोष्टी होतील. एक म्हणजे जे कोणतरी एव्हिडन्स या सगळ्यामध्ये असतील किंवा जे आरोपी असतील त्यांच्या क्रॉस होतील की क्रॉस एक्झामिनेशन्स होतील त्यांचे, बचाव पक्षाचे वकील असतील ते येऊन कोणाला आणखी काही लोकांना जे स्वतः तिथे समजा आपण असं म्हणू की जे तिथे FIR ज्यांनी दिली किंवा जो प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित होता त्यांचा आणखी एक भाऊ, तर त्याच्याशी क्रॉस एक्झामिन केलं जाईल की नक्की काय घडलं काय नाही, हे बचाव पक्षाचे वकील करतील. मग आणखी इकडून उज्ज्वल निकम किंवा आणखी त्यांच्या टीममधले मंडळी असतील ती आरोपींना आणखी या सगळ्यामध्ये क्रॉस एक्झामिन करतील. सो आता खऱ्या अर्थाने या खटल्याला सुरुवात झाली आहे, कारण आता ज्यावेळी चार्जशीट ॲक्सेप्ट झाली, आधी ती सबमिट झाली, मग ती ॲक्सेप्ट झाली, मग आता आरोपांची निश्चित झाली, याच्यानंतर आता ॲक्च्युअल लिगल बॅटल सुरू होईल. आणि या सगळ्यामध्ये दोन प्रश्न अजूनसुद्धा अनुत्तरित राहतात. कोणते? एक वर्ष झालं या सगळ्या प्रकरणातला जो आंधळे नावाचा आरोपी आहे तो मात्र अजून तपास यंत्रणांना सापडलेला नाही. तो कुठे आहे, तो काय करतोय, त्याच्यासाठी इतके दिवस पथकं रवाना झाली होती, त्याला फॉलोअप घेतला होता, त्या पथका स्वतः इनपुट शोधत होते, त्याला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पथकं रवाना झाली ती तिथे जाऊन त्याला आहेत की नाही त्याची कुटुंबियांची, त्याच्या नातेवाईकांची, या सगळ्यांची दिसत होतं, त्यांची झडती घेत होतं. एका वर्षात हा तपास मंदावला, कारण एका लिमिटला गेल्यानंतर पुढच्या लिंक्सच सापडत नाही आहेत आणि तिथपासून पोलिसांची सगळी साखळी तुटली असं आता दिसतंय. आणि त्यामुळे आणखी एक आरोपी या सगळ्या प्रकरणातला एक वर्षानंतर सुद्धा सापडलेला नाही. दुसरा मुद्दा, आरोपांची निश्चिती झाली, पण ॲट the end या सगळ्या प्रकरणातल्या आरोपींना फासावर लटकवलं पाहिजे किंवा त्यांना जन्मठेप झाली पाहिजे किंवा त्यांना जी सगळ्यात मोठी शिक्षा आहे ती झाली पाहिजे, अशी जी काही सगळ्यांची मागणी होती समाजामधून किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून, तर मुद्दा असा आहे ते होण्यासाठी सगळ्यात आधी हा गुन्हा हा कसा रेअर ऑफ रेअरेस्ट आहे हे दाखवायला लागेल की हा कॉमन गुन्हा नाही आहे किंवा एरवी जे गुन्हे घडतात खुनाचे आणि अपहरणाचे तसा हा गुन्हा नाही आहे. ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर आहे की रेअर केसेसमधली सुद्धा आणखी रेअर केस आहे ही, आणि ती जर कोर्टाने कन्सिडर केली तर मात्र यांना जी सगळ्यात मोठी शिक्षा आहे आपल्याकडे की फाशीची शिक्षा किंवा आजन्म कारावास यातलं एक काहीतरी कन्फर्म होऊ शकतं. पण त्यासाठी हा खटला हा सगळ्यात वेगळा आहे, रेअरेस्ट ऑफ रेअर आहे, हे प्रूव्ह करावं लागेल. दोन गोष्टी अजून अनुत्तरित आहेत, येणाऱ्या काळात कळेल. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत ओमकार थेट पुण्यामधून.